माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातील भालकी तालुक्यामध्ये कटक चिंचोली गावातील समता नायक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली. याचा निषेध व्यक्त सोलापुरामध्ये करण्यात आला. यावेळी सकल हिंदू लिंगायत समाज बांधवांनी आपली उपस्थिती दाखवून निषेध व्यक्त केला. सायंकाळी सहा वाजता मणिधारी गेटजवळ मल्लिकार्जुन नगर अक्कलकोट रोड येथे सकल हिंदू लिंगायत समाज बांधवांनी रस्ता रोको आंदोलन तसेच निषेध व्यक्त केला.
निषेध असो, निषेध असो. या सरकारचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. या सरकारचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की. लेफ्ट साईडला या, लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.